वृद्धापकाळात सासूची आईसारखी सेवा केलेल्या सुनेला सासूच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने त्यांच्याही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाल्याची घटना कोल्हापुरातील दुधाळी उत्तरेश्वर पेठ परिसरात शुक्रवारी पहाटे घडली. या घटनेने सासू सुनेच्या नात्यामध्ये किती जिव्हाळा असू शकतो याचा प्रत्यय दिला असला तरी आई आणि पत्नीला गमावण्याची वेळ एका दुर्दैवी पतीवर आली. येथील बाबूराव परशुराम येथील बाबूराव परशुराम शेटके यांच्या आई लक्ष्मीबाई परशुराम शेटके वय वर्षे नव्वद यांचे गुरुवारी रात्री उशिरा वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्यावर मध्यरात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. सासू लक्ष्मीबाईंची सून मंगल यांनी पहिल्यापासूनच चांगली सेवा केली होती. या दोघींमधील नाते माय लेकीसारखे होते. त्यामुळे सासूच्या निधनाचा मंगल यांना मोठा धक्का बसला. लक्ष्मीबाई यांच्यावरील अंत्यसंस्कार उरकून घरातील मंडळी घरी येण्याआधीच मंगल शेटके वयवर्षे एकसष्ट यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना त्वरित पंचगंगा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे निधन झाले. आईच्या निधनाने दुःख सागरात बुडालेल्या बाबुराव शेटके यांना काही वेळातच पत्नीच्याही निधनाचा मोठा धक्का बसला. लक्ष्मीबाई यांच्या पश्चात दोन मुले दोन मुली असा परिवार आहे, तर मंगल शेटके यांच्या पश्चात पती, दोन मुले दोन मुली, नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन उद्या रविवारी आहे.